विशेषतः तिसऱ्या कडव्यामध्ये वहिनीशी गट्टी होता तुला दोन थापा, तुला दोन थापा तिला साखरेचा पापा. तर हा साखरेचा पापा पोचवण्यासाठी काय करता, नाही का?
साखरेचा पापाच असं नाही, पण सगळेच शब्द पोचवण्यासाठी, ते शब्द वाजवण्यासाठी म्हणजे असं काय करावं लागतं म्हणण्यापेक्षा मी एक डेमॉन्स्ट्रेशन त्यासाठी देतो असं की पहिलं कडवं आणि तिसरं कडवं याची चाल एकच आहे, पण शब्द वेगळे आहेत. ती नुसती आधी मी चाल वाजवतो. ही पहिल्या आणि तिसऱ्या कडव्याची एकच चाल आहे.
ही चाल म्हणजे 29च्या पाड्याची अनेकांना फक्त चाल माहिती असते, तशी ही फक्त चाल आहे, नाही का?
आता पाढा म्हणतो
हां, पाडा फक्त तुम्हाला पाठ आहे.
शब्द पोचवण्यासाठी.
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत महेशजींसाठी. वा वा वा.